नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आर टीची निवड यादी जाहीर झालेली आहे. काही पालकांना एस एम एस आलेले आहेत, काही पालकांना एस एम एस आलेले नाहीत, काही मुलांचं नाव हे वेटिंग लिस्टमध्ये गेलेलं आहे. तर अशा पालकांनी नेमकं काय करायचं आहे? ज्या पालकांना एस एम एस आलेला आहे त्यांचं ॲडमिशन कन्फर्म झालेलं आहे, परंतु ज्यांना एस एम एस आलेलं नाही त्याचबरोबर त्यांचं नाव हे वेटिंगवरती गेलेलं आहे. तुम्ही लॉगिंगवरती चेक केल्यानंतर तुमचं मुलाचं नाव हा सतरा अठरा दोन चार असे वेटिंग नंबरवरती गेलेलं आहे. वेटिंगवरती गेलेल्या मुलांचं नेमकं पुढे काय होणार आहे, त्यांचा नंबर लागेल किंवा नाही लागणार, त्याचबरोबर ज्या मुलांना वेटिंगमध्ये सुद्धा समाविष्ट करण्यात आलेलं नाही अशा मुलांचं पुढे काय होणार, असा अनेक प्रश्न पालकांच्या मनामध्ये आहे आणि त्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनेलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनेलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनेलवरती येत असतात. चला तो मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ज्या मुलांचं नाव वेटिंगवरती गेलेलं आहे अशा मुलांना पुन्हा संधी मिळणार का, या प्रश्नाचं उत्तर सर्वात महत्त्वाचा. ज्या मुलांचं नाव डिक्लेअर झालेलं आहे, फायनल झालेलं आहे, म्हणजे ज्यांची निवड झालेली आहे त्यांना एस एम एस गेलेला आहे आणि ज्या पालकांना एस एम एस आलेला आहे त्यांनी ॲडमिशन घ्यायचं आहे. परंतु ज्या मुलांना एस एम एस आलेलं नाही आहे मात्र नाव वेटिंगमध्ये आहे त्यांचं ॲडमिशनची प्रोसेस कशी असणार आहे? तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मी एक उदाहरण देतो. समजा एखादी शाळा असेल आणि त्या शाळेमध्ये जर दहा जागा असतील, आर टी मध्ये दहा जागा असतील आणि त्या जा दहा जागांसाठी शासनाने दहा लोकांना एस एम एस पाठवलेला आहे आणि त्याच शाळेतील दहा लोकांना वेटिंगवरती ठेवलेलं आहे. त्या पालकांच्या लॉगिंगमध्ये गेल्यानंतर त्या मुलांना waiting number one, number two, number three असं वेटिंगमध्ये दिलेलं आहे. आर टीच्या पोर्टलवरती गेल्यानंतर शेवटचा एक नोटिफिकेशन त्यांनी दिलंय, मी स्क्रीनवरती सुद्धा दाखवतोय. त्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की ज्या मुलांना एस एम एस गेलेला आहे, ज्या पालकांना S S S M S गेलेला आहे त्यांचं ॲडमिशन कन्फर्म झालेलं आहे. परंतु ज्या पालकांना एस एम एस गेलेलं नाही आहे, वेटिंगवरती ठेवण्यात आलेलं आहे, अशा पालकांचं काय होणार आहे? जी दहा लोकं आहेत, जे दहा पालक आहेत त्यांनी जेव्हा ॲडमिशन कन्फर्म करतील तेव्हा वेटिंगवाल्यांचा नंबर लागणार नाही. परंतु दहामधल्या लोकांनी समजा दोन लोकांनी ॲडमिशन कॅन्सल केलं तर जे वेटिंगमध्ये एक दोन नंबरची जी लोकं आहेत, जे पालक आहेत त्यांना संधी मिळणार आहे. म्हणजे इथे स्पष्टपणे एक क्लिअर होतं की ज्या पालकांचं ॲडमिशन कन्फर्म झालंय त्यांच्यापैकी एखाद्या पालकाने जर ॲडमिशन घेतलं नाही तर वेटिंगमध्ये सिरियलप्रमाणे नंबर वरती वरती चढणार आहे. समजा दहा लोकं आहेत, दोन लोकांनी ॲडमिशन कॅन्सल केलं तर दहा वेटिंगमधल्या लोकांपैकी पहिला आणि दुसरा नंबर जो वेटिंगवरती आहे तो वरती सरकणार आहे, त्यांना संधी मिळणार आहे. जेवढे कन्फर्म ॲडमिशन आहेत त्या ॲडमिशनपैकी काही लोक ॲडमिशन कॅन्सल करत नाही तोपर्यंत वेटिंगवाल्यांचा विचार केला जाणार नाही. या ठिकाणी स्पष्टपणे मी सांगतोय. त्या संदर्भात आर टीच्या अधिकृत पोर्टलवरती नोटिफिकेशन सुद्धा दिलेली आहे. त्याचबरोबर ज्या लोकांना एस एम एस सुद्धा आलेलं नाही, वेटिंगवरती सुद्धा ठेवलेलं नाही आहे, अशा पालकांचं काय? तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी क्लिअर करतोय की ज्या पालकांना एस एम एस तर आलेलं नाही म्हणजे त्यांचा ॲडमिशनचा विषयच नाही आहे, वेटिंगवरती सुद्धा ठेवलेलं नाही, अशा पालकांनी विचार करणं सोडून द्या. कदाचित नव्याण्णव टक्के तुमच्या मुलाचा नंबर लागणार नाही आर टी मध्ये. पहिल्यांदा ज्यांना सिलेक्शन झालंय त्यांचा विचार, त्यानंतर वेटिंगवरती ज्यांना ठेवलंय त्यांचा विचार, आणि सिलेक्शन झालेल्या लोकांपैकी वेटिंगपैकी जर कोणी ॲडमिशन कॅन्सल केलं आणि त्या शाळेमध्ये जर जागा शिल्लक राहिल्या तरच तुम्हाला एस एम एस येणार, तरच तुमचा विचार केला जाणार. परंतु मित्रांनो, ज्यांचं कन्फर्मेशन झालंय आणि जे वेटिंगमध्ये आहेत त्या लोकांचा ॲडमिशनमध्ये विचार केला जातो, परंतु ज्यांना एस एम एस आलेलं नाही आहे, वेटिंगवरती ठेवलेलं नाही, त्यांना नव्याण्णव टक्के या सिस्टममधून बाहेर पडावं लागणार आहे, हे या ठिकाणी मी क्लिअर सांगतोय. अशा पद्धतीने मित्रांनो, पालकांच्या मनामध्ये एस एम एस आलेलं नाही किंवा वेटिंगवरती ठेवलेलं आहे अशा पालकांना पुढे काय करायचं आहे तर वाट बघायची आहे. तुम्हाला एस एम एस येणार आहे. जर समजा कन्फर्मेशन ॲडमिशन कॅन्सल झालं, वेटिंगवाल्यांचा विचार केला जाणार आणि त्या ठिकाणी तुम्हाला एस एम एस येणार. अशा पद्धतीने ज्या लोकांचं वेटिंगमध्ये नाव आहे त्यांना या पद्धतीने पुढच्या प्रोसेसला सामोरे जावं लागणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, अतिशय महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट माहिती या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व आर टी पालकांसाठी अतिशय उपयुक्त आणि महत्त्वाची असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.